मित्रांनो, साताऱ्यात फक्त गडकिल्लेच नाही तर काही अशा वास्तू किंवा अशी मंदिरं देखील आहेत ज्यांचा इतिहास खूप मोठा आहे. आज आपण चाललो आहोत सज्जनगडच्या पायथ्याला असणाऱ्या परळी गावातील Kedareshwar mandir पाहायला. असं म्हणतात हे मंदिर हजारो वर्षापूर्वी 5 पांडवांनी मिळून बांधलं होतं.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण चाललोय सज्जनगडाच्या पायथ्याला असणाऱ्या परळी गावातील प्राचीन pandavkalin मंदिर पाहायला. तर व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इथून जवळच साधारण 1.5 किलोमीटरवरती परळी गाव आहे आणि त्या गावातच हे मंदिर आहे. तर चला.
हे मंदिर आज इतक्या वर्षानंतरही स्थापत्यशास्त्राचा उत्कृष्ट नमुना म्हणून अगदी दिमाखात उभं आहे. याच्या विशिष्ट बांधकामामुळे आणि शिल्पकलेमुळे हे प्रसिद्ध आहे.
मित्रांनो, आता आपण परळी गावामध्ये पोहोचलेलो आहे आणि तुम्ही हे पाठीमागे बघू शकता केदारेश्वराचं मंदिर आहे. हे जे गाव आहे ते साधारण सातारापासून 10 ते 12 किलोमीटर अंतरावरती हे गाव आहे. इथे वेगवेगळे स्तंभ आहेत आणि ह्या तुम्हाला दाखवतो 52 विरगळीत. तर ह्या विरगळी तुम्हाला मी दाखवतो. मित्रांनो, या केदारेश्वर मंदिराच्या आवारात साधारण 52 विरगळी आहेत. तर विरगळ म्हणजे काय, तर इथं तुम्हाला सगळी माहिती दिलेली आहे. विरगळ म्हणजे काय, तर विरगळ म्हणजे एखाद्या वीर पुरुषाचा जो प्रसंग त्या ह्याच्यामध्ये दाखवला जातो. ह्याच्यामध्ये साधारण 3 ते 4 रकाने असतात, त्याच्यामध्ये तो प्रसंग दाखवला जातो.
केदारेश्वर मंदिराच्या उजव्या बाजूस मातीत सापडलेल्या 52 विरगळी गावकऱ्यांनी स्वच्छ करून त्याची योग्य मांडणी करून ठेवलेली आहे.
या ठिकाणी आपण बघू शकतोय हा जो नंदी आहे त्या नंदीचं जे मुख आहे ते मुख छाटलं गेलेलं आहे. काय काय गडांवरती गेल्यानंतर आपल्याला हे दिसतं. पुढं एक शिवलिंग आहे आणि ह्या मंदिराच्या समोरच हे शिवलिंग आणि नंदी आहे. मंदिराच्या बरोबर समोर आपल्याला हा जो स्तंभ दिसतोय तो कसला स्तंभ आहे माहित नाही, विजय स्तंभ आहे का दीपस्तंभ आहे, पण समोर दगडामध्येच काळ्या पाषाणातच एक स्तंभ आहे. मित्रांनो, आता आपण मंदिरात आत जाऊन बघूया कसं आहे मंदिर. आतमध्ये जे कोरीव काम आहे ते तुम्हाला मी दाखवतो, तर चला या. तुम्ही बघू शकता मित्रांनो, हे पूर्णपणे दगडामध्ये काळ्या पाषाणात केलेलं काम आहे. या इथे गणपतीची एक मूर्ती आहे आणि इथे नागदेवतेच्या मूर्ती आहेत. त्याचप्रमाणे इकडं नंदी आहे आणि नंदीच्या पुढं शिवलिंग आहे. शिवलिंगाच्याच बरोबर डाव्या साईडला आपल्याला इथं शंकर पार्वतीचं एक छोटंसं मंदिर पाहायला भेटतं. मित्रांनो, तुम्ही हे बघू शकता, हे जे आहे ते पूर्ण काळ्या पाषाणामध्ये मंदिर उभं केलेलं आहे. म्हणजे जे बाकी गड किल्ल्यांवरती आपण जे बघतो की इंटरलॉक पद्धत असते. इंटरलॉक पद्धत म्हणजे काय, तर सिमेंट वगैरे न वापरता हे एका दगडाला दुसऱ्या दगडामध्ये खोवून हे बांधलं जातं. ही जी भिंत आहे ती त्या पद्धतीत बांधलेली आहे आणि दगड तुम्ही बघू शकता किती मोठे दगड.
मंदिराच्या बाहेर नंदी व पंचमुखी शिवलिंग पाहायला भेटते. याला पंचतत्वलिंग म्हणून ओळखले जाते.
मंदिराच्या भिंती व खांबांवर सुबक नक्षीकाम केलेलं आपल्याला पाहायला भेटतं. केदारेश्वर मंदिराच्या उजव्या बाजूस अजून एक महादेवाचे पुरातन मंदिर आहे.
केदारेश्वर मंदिराच्या उजव्या साईडलाच अजून एक मंदिर आहे. हे पण महादेवाचंच मंदिर आहे, पण ह्याची पूर्णपणे बऱ्यापैकी पडझड झालेली. आणि असं म्हटलं जातं की हे मंदिर पांडवांनी बांधताना अर्धवट सोडून गेलेले आहेत. ज्या ज्या ठिकाणी ते राहत होते त्या त्या ठिकाणी ते एका रात्रीत मंदिर बांधत होते. तुम्ही बघू शकता ह्या मंदिराची पूर्णपणे पडझड झालेली आणि हे सुद्धा मंदिर काळ्या पाषाणातच बनवलेलं आहे. या इथे शिल्प कोरलेली दिसतात, वेगवेगळी शिल्प कोरलेली आहेत. मित्रांनो, ह्या शिवलिंगाच्या बरोबर समोरच एक मूर्ती आहे. आता ही मूर्ती कशाची माहिती नाही. ही मूर्ती पण मला असं वाटतं की खोदकाम करताना सापडलेली असावी. तर मित्रांनो, तुम्हाला हे परळी गावातील केदारेश्वराचं मंदिर कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला जर ह्या मंदिराबद्दल अजून काही माहिती असेल तरी कमेंट करून सांगा. आणि आपली ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली, अशाच व्हिडिओ आपण पुढे सुद्धा घेऊन येणार आहेत, तर त्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एखाद्या नवीन व्हिडिओला घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.